नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांती निमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. नऊशे सोळा हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. एक लाखाच्या खरेदीवर पाच हजारची पैठणी साडी फ्री. ब्याण्णव चांदी दागिने पन्नास टक्के मजुरी फ्री. ऑर्डर प्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव पंचेचाळीस एकोणचाळीस शून्य तीन सदुसष्ट. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर एकोणतीस, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ताकद देण्याचे काम करणार आहे. अजित पवार यांच्या धडाकेबाज कार्यपद्धतीमुळे जिल्ह्यात संघटनवाढीस मोठी मदत होत आहे, असे प्रतिपादन जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी केले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेसची कडेगाव तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी कार्यक्रमात ते बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस अविनाश चोथे प्रमुख उपस्थित होते. यावेळी कृष्णत मोकळे यांची कडेगाव तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. ओमकार पाटील देवराष्ट्रे यांची उपाध्यक्षपदी, नामदेव जाधव तडसर यांची सरचिटणीस तर विकास भिंगारदेवे चिखली यांची तालुका कार्यकारिणी सदस्य म्हणून निवड करण्यात आली. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष वैभव पाटील म्हणाले, अजितदादा पवार हे धाडसी व मुत्सद्दी नेतृत्व आहे. रोखठोक स्वभाव आहे. जिल्ह्यात संघटन करण्यास मोठ्या प्रमाणात मदत होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे विचार जिल्ह्यात तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी ताकदीने काम केले पाहिजे. ते म्हणाले, कडेगाव तालुक्यातील रस्ते, वीज, पाणी यासह सर्वसामान्य लोकांच्या जीवनाशी निगडीत समस्या सोडवण्यासाठी तालुक्यातील कार्यकर्त्यांना ताकदीने मदत केली जाईल. शासकीय पातळीवर सर्वसामान्यांची कामे करण्यासाठी कार्यकर्त्यांनी वेळ देऊन काम केले पाहिजे. शासनाच्या माध्यमातून तालुक्यात स्पर्धा परीक्षा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका सुरू करण्याचा प्रयत्न केला जाईल. तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे संघटन वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांनी काम करावे, असे आवाहन त्यांनी केले. नूतन तालुका अध्यक्ष कृष्णात मोकळे म्हणाले, जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्यास प्रामाणिकपणे न्याय देण्याचे काम करणार आहे. वैभव पाटील यांच्या माध्यमातून तालुक्यातील विविध विकास कामे मार्गी लावण्याचे काम करणार आहे. तसेच तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे संघटन मजबूत करण्यासाठी काम केले जाईल. यावेळी अविनाश चोथे यांनी मार्गदर्शन केले. बैठकीस राजेंद्र मोहिते, हनुमंतराव मोहिते, शंकरराव वावरे, वैभव शिंदे रामापूर, नारायण वाघमोडे वडिये रायबाग, हर्षल देशमुख, तानाजी यादव, अमोल देशमुख, प्रफुल्ल देशमुख, अमरजित मोहिते, आसिफ काझी, शौकत काझी, विकास भिंगारदेवे चिखली, सुबोध कांबळे, शहाजी भोसले खंबाळे औंध, विश्वनाथ महापुरे कडेपूर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजेंद्र मोहिते यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. उपाध्यक्ष ओमकार पाटील यांनी सूत्रसंचलन केले. प्रफुल्ल देशमुख यांनी आभार मानले. Laxman Patil, seven star news, Vita.